रिक्षाळवाणीला घरं दिले आहेत ना तर त्या त्या मुलांना आपण अपन कम आपण आपण अपन त्या मुलं आहेत बारावी पास आहेत तर आपल्या अप्रेंडिसशिपमध्ये आपण घेतो ना आपल्या सरकारी कर्म याच्यामध्ये तर बारा जण आहे आहेत तर त्यांना बारा लोकांना घेऊन टाका तुम्ही पुढे नंतर बघूया हा? हां हां ओके हां आणि दुसरा एक रोडचा विषय आहे तो मी बोलतो एंडशी गणेश देश

कुठे आहेत हे जे आहे ना हे मदतीच आहे ना आता जे माहित झाले त्यांना आपण दिले पाच आता मी बघतो दुर्घटना घडली अतिशय दुर्दैवी घटना होती अनेक कुटुंब याच्यामध्ये मृत्युमुखी पडली आणि त्यावेळेस तात्काळ त्यांचा पुनर्वसनाचा ता विषय होता आणि पर्यायी व्यवस्थेचा विषय होता पर्यायी व्यवस्था देखील शिडकोनी चांगल्या प्रकारची केली होती आणि आता ही परमनंट जी घरं आहेत म्हणून मी बघायला स्वतः आलोय अतिशय चांगल्या दर्जाची घरं चौवेचाळीस कुटुंबांना देण्यासाठी इथे पूर्णपणे तयार आहेत त्याचबरोबर अ घर म्हणजे फक्त एक घर नाही तर त्याच्या आजूबाजूला परिसर गाई गुरांचा गोठा त्या ठिकाणी भाजीपाला त्यांना लावता येईल त्याचबरोबर अंगणवाडी बालवाडी शाळा समाज मंदिर दवाखाना प्लेग्राऊंड गार्डन सगळ्या सोयी सुविधा या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून दिलेल्या आहेत अ मला एक समाधान आहे की झालेली घटना तर दुर्दैवी आहे परंतु जे आता नातेवाईक जी आहेत त्यांची राहण्याची कायमस्वरूपीची व्यवस्था आहे ती सिडकोने अति अतिशय चांगली उत्तम केलेली आहे आणि चांगलं पुनर्वसन आतापर्यंतच्या सर्व पुनर्वसनामधल्या सगळ्यात चांगलं पुनर्वसन आणि कायमची घरं या ठिकाणी सिडकोने दिले त्याबद्दल सिडकोला शुभेच्छा अभिनंदन करायला पाहिजे कारण क्वालिटी घर या ठिकाणी त्यांनी मांडलेला आहे सर्व सुविधा युक्त ते दिले कधी म्हणजे आता फक्त त्यांना चाव्या द्यायचाच कार्यक्रम म्हणून मी बघायला आलोय कि या ठिकाणी सर्व व्यवस्था जी आहे किंवा कम त्याचं सर्व प्रकल्पाचं कम्प्लिशन झालंय का आता पाहिल्यानंतर आता ह्याचा चाव्या तात्काळ आम्ही त्यांना देऊ आणि सर्व लोक आपापल्या घरात येऊन राहतील आणि त्यानंतर त्यांना देखील पुढे उदरनिर्वाहाच जे काही साधन आहे त्या संदर्भात देखील शासन नक्की विचार करत आहे त्यांच्यासाठी आपले मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आपण सुरू केली त्या माध्यमातून देखील सिडकोच्या अधिकाऱ्यांनी सूचना केलेल्या आहेत एमडी न आणि आमच्या इथल्या सरपंच ताईनी एक इथले महिला बचत गट आहे त्यांच्यासाठी देखील रोजगार उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे आणि नक्कीच उद्योग मंत्र्यांशी मी बोललोय आणि त्यांना देखील स्वतःचा स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा आणि स्वतःचा उद्योग करण्यासाठी जे काय आवश्यक पाठबळ पाहिजे ते देखील दिलं जाईल दे। आणि जेणेकरून यांचा पूर्णपणे एक संपूर्णपणे या येशाळवाडीच्या लोकांना एकत्रित पुनर्वसन एक या ठिकाणी झालेला आहे साहेब आपण विशेष प्रयत्न करून या प्रोजेक्ट कडे पाहिलं आणि ते पूर्ण देखील केलेलं आहे आधी ह्या आपल्या हा बिलकुल हे आपले घरात जातील आणि तेच आमचं आम्हाला समाधान असेल साहेब आजही इथे इरशालवाडी दररोज रोजगार आणि रस्ता रस्त्याच्या